असा सत्कार समारोह संपन्न झालेला आहे. काय नेमका प्रसंग आहे?
खरं तर विधान परिषद मला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारने दिली त्यानंतर मी संपूर्ण Maharashtra भर बहुजन संवाद यात्रा करतोय आणि या ठिकाणी आज संभाजीनगरमध्ये या ठिकाणी माझा सन्मान करण्यात आला. या ठिकाणच्या ज्या खास करून मागासवर्गीय वस्त्यांमधले प्रश्न आणि त्यांच्या अडचणी हे सोडवण्यासाठी ही खरं यात्रा आहे आणि ही कॉन्स्टंट गेले 1.5 महिने मागच्या 17 दिवसापासून आणि संपूर्ण 1.5 महिने चालणार आहे.
तुम्ही तुमच्या पक्षाच्या पोस्टमध्ये सांगितलं, आता आपण जरी या ठिकाणी भारत बंदची हाक दिली तर मात्र तुम्ही त्याला विरोध केलेला होता. नेमकं याच्यावर स्पष्टीकरण सांगाल?
हे खरं तर अबकड आरक्षण हे याची जी लढाई आहे ही अनेक वर्षापासूनची होती आणि पंजाब सरकार वर्सेस देवेंदर सिंग यांची ही याचिका ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने ती 7 खंडपीठांपैकी 6 मतदान मिळून 6 जणांनी त्याला परमिशन दिली आणि मग अबकड आरक्षण झालं. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये लिहिलेलं आहे की प्रत्येकाला आरक्षण मिळालं पाहिजे, वंचितातल्या वंचित घटकाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळं अबकड आरक्षणामध्ये आमचे मातंग समाजाचे असेल, चर्मकार समाज असेल, ढोर समाज असेल किंवा 59 जातीतले सगळ्याच लोकांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे ह्याला वेगळ्या पद्धतीनं पुन्हा एकदा नेरेटिव्ह चालवून याला विरोध करणं अत्यंत चुकीचं आहे, कारण याच्यातनं येणाऱ्या अनेक अनुसूचित जमातील ज्यांना खऱ्या अर्थानं आजपर्यंत आरक्षण मिळालं नाही त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे ह्याला जो कालचा बंद जो पुकारला गेला त्याला आम्ही विरोध केला सगळ्यांनीच.
हे संघाच्या माध्यमातून विरोध केला जातो असा आरोप होता तुमच्यावरती.
हे बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यांच्या पद्धतीनं काम करत असताना आज मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल किंवा इतर समाज असेल, ह्या सगळ्यांना अबकड आरक्षण म्हणजे काय याची नेमकी जाणीव आहे आणि ती जाणीव असताना अबकड आरक्षणामुळं फायदा कसा होणार आहे हे त्या सगळ्यांना माहिती असल्यामुळं हा त्या समाजातनं खऱ्या अर्थानं पाठिंबा आहे. आणि विरोध होण्याचं कारणही मी मागे जसं सांगितलं की जसं संविधानाचं नेरेटिव्ह सेट केलं गेलं त्याच पद्धतीनं अशा पद्धतीनं हे नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा आहे.
सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय दिलाय, पण त्याची जबाबदारी ही राज्य सरकारवर टाकली ते.
राज्य सरकारवर आहे, कारण त्या याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं गेलं की राज्य सरकारने त्या त्या भागात निर्णय करावा. त्याच्यामध्ये असंही म्हटलंय की क्रिमिनियर जो आहे विषय आहे तो त्याचाही मुद्दा आत्ता बनवला जातोय, पण याच्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये क्रिमिनियर कुणीही त्याचं लागणार नाही आणि क्रिमिनियर लावणार नाही. त्यामुळे राज्य सरकारला मी विनंती केली आहे, विनंती करतोय की आपण सर्वोच्च न्यायालयाचा रिटायर्ड न्यायाधीश या ठिकाणी बसवून या ठिकाणी एक समिती गठीत करून त्याचा निर्णय लवकरात लवकर द्यावा आणि राज्य सरकार लवकर करेल.
बार्टीचा एक अहवाल आलेला आहे, ज्यामध्ये त्यांना सांगितलंय की त्याच्या निदर्शनास असं आलंय की 1961 ते 2011 पर्यंत मातंग समाज असेल का चर्मकार समाज यांची संख्या कमी झालेली, वाढलेली नाही.
म्हणजे आणि इतर समाजाची वाढली त्या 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 अहवालाचा.
हे ह्या काल ह्या अहवाल मी पण परवा कालच माझ्यामध्ये तो अहवाल फ्लॅश झाला आणि फ्लॅश होत असताना याच्यामध्ये असं विशिष्ट दाखवलं गेलं आहे की मातंग समाज आणि चर्मकार समाज इतर समाजाची लोकसंख्या 20% वाढली व विशिष्ट समाजाची लोकसंख्या 65% वाढली. माझा साधा प्रश्न आहे, जर आपण एखाद्या समाजामध्ये लोकसंख्या कधी वाढते, जर तो समाज खऱ्या अर्थानं अशिक्षित असेल आणि जास्त शिकलेला नसेल त्याची लोकसंख्या वाढते. मग ज्याची लोकसंख्या वाढली तो अशिक्षित आहे का? तर मला यातनं हे सांगायचं आहे की त्याचं पुन्हा एकदा म्हणजे त्या जी त्यांनी जाहीर केलं त्यालाही माझा विरोध आहे. कारण का तर अशा प्रकारचं लोकसंख्या आणि अशा प्रकारची घोषणा करत असताना आपण नेमकं काय त्यात चूक झाली हे बार्टीनी बघणं गरजेचं आहे. आणि समसमान सगळ्या गोष्टी देत असताना विशिष्ट समाज लोकसंख्येच्या दृष्टीने कमी आणि विशिष्ट समाज एवढा तिपटीने वाढतो, म्हणजे याच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि काहीतरी मला वाटतं याच्यात मोठी चूक झालेली आहे. त्यामुळं त्याला मी पुन्हा एकदा मी राज्य सरकारला विनंती करणार आहे की जी घोषणा बार्टीने केली ती आपण व्यवस्थित चेक करावी आणि त्याचं पुन्हा एकदा त्यांनी अनालिसिस करून पुन्हा एकदा त्याचं जाहीर करावं.
तुम्ही तुमच्या एका मुलाखतीत असं म्हटलेलं आहात की मला भाजपा, भारतीय जनता पार्टीने म्हणजे आमच्या समाजाला आम्हाला स्थान दिलंय, हे काँग्रेस आणि इतर ज्या राष्ट्रवादी मिळालं नव्हतं आम्हाला.
हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं संविधान मांडण्याचं काम केलं आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा काँग्रेसने पाडण्याचं काम केलं होतं. आज भारतीय जनता पार्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमधलं घर असेल किंवा चैत्यभूमी असेल, या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने निधी दिला. संविधान दिवस पण भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारने चालू केला. आणि हे सगळं करत असताना काँग्रेसला कधीही वाटलं नाही की मातंग समाजाला विधान परिषद किंवा राज्यसभा द्यावी. त्यांनी फक्त आमच्या समाजाचा वापर केला. त्यांच्यात खऱ्या अर्थाने हिंमत असेल त्यांनी अजूनही हे करून दाखवावं, पण ते भारतीय जनता पार्टीने केलं. भारतीय जनता पार्टी खरं हा संपूर्ण पक्ष महायुती ही आमच्या समाजाबरोबर असं मला वाटतं आणि म्हणूनच हा इतिहास घडला आणि माझ्या रूपानं समाजाला पहिल्यांदा विधान परिषद मिळाली.
मला एक असं विचारायचं आहे की जो सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला वर्गीकरण करायचं आणि क्रिमिलेअर लावायचं, तर ते तुम्ही वर्गीकरणाच्या बाजूने आहे पण क्रिमिलेयरच्या बाजूने आहात का?
नाही नाही, क्रिमिनियर त्याच्यात तुम्ही जर नीट वाचलं तर क्रिमिनियर हा मुद्दा जो ना तो निर्णय हा तिथल्या राज्य सरकारने घ्यायचा, त्यांनी स्पष्ट म्हटलं.
नाही, हे दोन्ही निर्णय राज्य सरकारने घेतले.
हो, दोन्ही निर्णय घ्यायचा ना, पण मी सांगतो ना, मी म्हणजे क्रिमिनियर हे अनुसूचित जातीला लागू होऊ शकत नाही, राज्य सरकार तो निर्णय घेणारही नाही आणि मला वाटत नाही कुणी त्यात, कारण कसं आहे अनुसूचित जातीमध्ये ऑलरेडी अजूनही अनेक लोक वंचित आहेत, शोषित आहेत आणि 8 लाखापर्यंतचा निर्णय त्या क्रिमिनल लागू होतो, त्यामुळे तो निर्णय आमचं सरकारही घेणार नाही, मी ठामपणे सांगतो.
नाही, या संदर्भात आपण सरकारला काय सांगू इच्छिता?
हो, सरकारला मी पत्र दिलं आहे की आज अशी हे करत असताना क्रिमिनल ह्या विषयात आपल्याला म्हणजे क्रिमिनल हा विषय होऊ शकत नाही, आपल्याला अबकडं आरक्षण फक्त पाहिजे.
जे अण्णाभाऊ साठे आर्थिक महामंडळ जे आहे हे बँक शासन यांना बँकांना जे आहे तर दरवर्षी 200 फायली मंजूर करण्याचं, मात्र आज तिची अंमलबजावणी होती फक्त 4 ते 5 ह्याच फायली एवढ्या होतात, याच्यासाठी काय करणार?
नाही, काय झालंय की याच्यामध्ये मी त्याच्या मागे लागलोय. काही जाचक अटी आहेत. खरं तर मातंग समाजामध्ये सरकारी नोकर किंवा स्वतःची जमीन तारण ठेवा अशा अटी आहेत, त्यामुळे आमचे लोक तिथपर्यंत पोहोचत नाही आणि सरकारी नोकर समाजामध्ये नाही आहेत. म्हणून यापैकी एक अट कुठली तरी शिथिल करावी यासाठी मी मागणी करतोय. त्यामुळं ती अट शिथिल झाल्यावर जास्तीत जास्त लोक त्यापर्यंत पोहोचतील. दुसरं महत्त्वाचं, बँका थोडंसं महामंडळाचं नाव काँग्रेस सरकारच्या काळातच भ्रष्ट महामंडळ म्हणून त्या महामंडळाचं नाव त्यांनी खराब केलं, म्हणून थोड्या बँका हितगुज करतात. पण ज्यावेळेस बँकेत फाईल जाते आणि मला स्वतःला फोन येतो त्यावेळेस
म्हणजे सरकार या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अपयशी ठरलं, त्या तुमच्या माध्यमातून प्रचार करून घेत का?
नाही नाही, अपयशी नाही ठरलं. ह्या योजना होत्याच ना. तुम्ही लक्षात घ्या, काँग्रेसच्या काळात महामंडळ बंद पडलं, 7 वर्ष बंद पडलं. काँग्रेस थोडी काँग्रेसने बंद, आम्हाला तर सांगावं लागेल ना, सरकारने चालू केलं. काँग्रेसने आम्हाला राज्यसभा विधान परिषद दिली ना, आम्हाला सांगावंच लागेल ना.
नाही, ती जबाबदारी तुमच्यावर सोपवली का प्रचार करायला?
सोपवले कशाला? माझं समाजाला माहिती नाही कुणी काय दिलं. जर तुमचा पोरगा घरात दहावी झाला, पास झाला, तुम्ही पेढे वाटता ना, कशासाठी वाटता? तुम्हाला अभिमान वाटतो ना, तसं मला अभिमान आहे, माझ्या समाजाला अभिमान आहे. त्यामुळे मी ढोल ढोल पिटून Maharashtra भर फिरण्यास सांगणार माझ्या पक्षाने हे केलं, त्यामुळे मी फिरतोय.
तुमची आमदारकी जी तुम्हाला आता मिळालेली आहे ही तुमच्या कष्टातून मिळाली की तुम्ही संघाशी निगडीत होता, संघाच्या शाळेत जात होता म्हणून तुम्हाला मिळाली?
<laughs> हे बघा, लक्षात घ्या, प्रत्येकाचं शेवटी प्रत्येकाचा प्रश्न असतो की आपण कुठल्या शाळेत शिक्षण घ्यावं. आणि जरी मी संघाचा स्वयंसेवक असलो तरी मी माझ्या कष्टातनं भारतीय जनता पार्टीने मी जे सातत्यपूर्ण 15 वर्ष काम केलं, कारण आज हे नाही मिळालं तर लगेच लोक तिकडे उडी मारतात, पण कुठल्याही गोष्टीत सातत्य असेल तर मिळतं. ते भारतीय जनता पार्टीने मला सातत्य आहे, निष्ठा ठेवली आहे. माझं मतदारसंघात माझी तयारी होती, दोनदा माझ्या मतदारसंघाचं तिकीट गेलं, त्यानंतर सोलापूरसाठी माझं नाव आलं, तिथेही गेलं. ह्या सगळ्याचा परिपाक आहे. हां,
बरं, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यासाठी काय म्हणणार आपण?
बेरोजगारीचा प्रश्न आहे, शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत.
आता शिष्यवृत्तीचे प्रश्न जे आहेत ते 100%, कारण मी स्वतः एज्युकेशनमध्ये काम करतो. माझ्याकडे 7,000पेक्षा विद्यार्थी शिकतात. माझ्याकडे माझ्या स्वतःच्या KG to PGपर्यंत शिक्षण संस्था आहेत. त्यामुळे SCची स्कॉलरशिप असेल, तुम्ही लक्षात घ्या की मागच्या सरकारमध्ये मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस आल्यानंतर एक खूप मोठा चेंज झाला, तो कळला नाही. पूर्वी स्कॉलरशिप जी यायची कुठे यायची? कॉलेजच्या अकाउंटला यायची. सगळ्या Maharashtra तले कॉलेज संस्था कोणाच्या आहेत ह्याचं जर ॲनालिसिस केलं तर त्या संस्थाचालकांना जायचं, पण आता थेट विद्यार्थ्यांच्या अकाउंटला पैसे येतात.
पण 10 वर्षापासून शिष्यवृत्ती वाढच झाली नाही ना.
ह्याचं पण कधी आपण
वाढ आणि
मागच्या 10
काय
समाज कल्याणचा निधी पण अनेक ठिकाणी.
नाही नाही, शिष्यवृत्तीमध्ये मागच्या 10-15 वर्षापासून वाढ नाही झाली महागाई निर्देशांकानुसार, तर त्या संदर्भात तुमच्या सरकारनं काहीच नाही केलं का?
ठीक आहे ना, हेच प्रश्न मला नाही नाही आता तर मी आलोय 15 दिवसात, मी करेल ना.
नाही, तुम्ही आता आले, तुमच्या सरकारबद्दल बोलतोय आम्ही.
हां, सरकार ठीक आहे ना, हे प्रश्न माझ्यासाठी नवीन आहेत, ह्या प्रश्नाचा मी अभ्यास करेल, अनालिसिस करेल आणि विधिमंडळात त्याचा आवाज नक्की उचलेल.
चालेल चालेल.